आमची महिला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं, महात्मा फुलेंच्या पुण्याईनं कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य, समाजकारण, राजकारण कुठे नाही गेले हो हे सांगा बरं. आमच्या माय महिला कुठे नाही गेलेल्या. मग आज आम्ही इथलं कानाचे डोळे करतात, पण आज इथं आम्ही बसत नाही. बरं, वारंवार सांगतोय मी की हे बाबा कोण्या जात, धर्म, पंथा, पक्षाचा नाही. ज्याच्या हृदयामध्ये खऱ्या अर्थानं महात्मा फुले आहे, ज्यांच्या डोक्यामध्ये शिवराय भीमराय, हा त्यांच्यासाठी कारण आहे. बनसोड सर आपल्याला रॅली काढते काढली असती. बाबासाहेबांचं एक सुंदर स्टेटमेंट आहे, थॉट्स ऑन पाकिस्तानी पुस्तक वाचा. आम्ही पुस्तकच तर वाचत नाही बहुजनाचे, हाच तर मोठा प्रॉब्लेम आहे प्रीतम भाऊ. बाबासाहेब म्हणायचे की दररोज वाचा कोणते तरी पुस्तक, पुस्तक वाचल्यामुळे सुधारेल तुमचे मस्तक आणि वाचलेल्या मस्तकापुढे एक दिवस जग होईल नतमस्तक. मग इंगळे साहेब मला विचारतात लोक, अबे चोट्ट्या म्हणते सत्तावीस वर्षाचाच आहे तू, तू काय केलं? मग आज आम्हाला सांगायला लागते वासनकर सर, या वैभव निमकरनं काय केलं फुले शाहू आंबेडकरांसाठी? चार रूमचं घर आहे आपलं, चार रूमच्या दोन रूम मध्ये साडेतीन लाख रुपयाचे पुस्तक आपल्या स्वतःच्या लायब्ररी आहे. इकडे तिकडे भीक मागत नाही. हे ताकद शिवराय बाबासाहेब आंबेडकरांचे. नावही तसंच दिलं. एका पहिल्या दरवाजाला नाव आहे राजगृह आणि दुसऱ्या दरवाजाला नाव आहे मानवता. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साडेतीन हजार वर्षानंतर तथागत गौतम बुद्धांबद्दल लिहितात लहर की बरखामध्ये की बुद्ध हाती न घेता तलवार, बुद्ध राज्य करी जगावर, त्याचं एकमेव कारण तोची प्रचार आणि प्रसारक होऊ द्या टाळ्या त्या वंदनीय राष्ट्रसंतांसाठी. आज आम्हाला विचारला जाता, बरं असं नाही, इथं बसणारे सर्व लोक वेगवेगळ्या जातीचे, मी एक शब्द बोलतोच आणि बोलतोच. बाबासाहेबांच्या संविधानाने कलम चौदा ते एकवीस दिलेला आहे. मग एका ठिकाणी मी इंदोरला म्हटलं की बोलणारा नाही, मी तर निळं जॅकेट घालून गेलो होतो इंगळे सर, सर्व लोकांनी मला जय भीम घेतलं. पण जेव्हा माझं आडनाव माहीत पडलं वैभव कुमार निमकर, मी निमकर झाकतच झाकतो, शरम येते. लोक निमकर म्हटलं की विचारते तेली आहे, माळी आहे, पाटील आहे, बारी आहे, पण असा एकही चोकाटा म्हणत नाही की हा पुरुष आहे. म्हणते काय तुम्हाला तरी लाडकी बहीण म्हणते काय, एकवीसशे भेटते, आपल्याला म्हणणार आहे का कोणी? तेव्हा तेव्हा प्रश्न पडला इंगळे साहेब आम्हाला की मी कोणा जातीचं नाही, धर्माचं नाही, पंथ नाही, तरी लोकांनी माझी जात काढली. मग हा तर म्हणते बौद्ध नाही, हा तर महार नाही, मग हे पार्सल आपलं बियाणं नाही. मग मला प्रश्न पडला, इथंच तर खऱ्या अर्थानं शिवराय भीमराय सांगण्याची वेळ आहे. बाबासाहेब आंबेडकर एस टीचे नव्हते, बाबासाहेब आंबेडकर एस टीचे नव्हते. ज्या वैभव निमकरच्या घराच्या वरती आज एकाकडे संविधान आहे आणि एका इकडे बाबासाहेबांचे ऑटोग्राफ आहे.
ते का वैभव निमकरनं महात्मा फुलेंचा फोटोला लावला नाही, बाबासाहेबांचाच का लावला? कारण आहे, आज दुर्दैव आहे की ज्या माळी समाजात महात्मा ज्योतिराव फुलेंसारख्या नररत्न जन्माला आला त्या माळी समाजात महात्मा फुलेंचा फोटो नाही. वैभव निमकर सारख्या माळी समाजातल्या एखाद्या तरुण तडफदार विद्यार्थ्यांना लावला तर त्याला विचारतं की तू जयभीमवाला झाला का? पुढे उत्तर देतो, ज्या ठिकाणी पंजाबराव देशमुख आणि बाबासाहेबांची भेट झाली, पंजाबराव सांगायला आलेले होते की बाबासाहेब तुम्ही एस टीला आरक्षण दिलं, बाबासाहेब तुम्ही एस टीला आरक्षण दिलं, माझ्या समाज दलित बांधवांबद्दल ओबीसी बद्दल काय? बाबासाहेबांचं आणि पंजाबरावांचं गुफ्तगू झालं, परिसंवाद झाला, व्याख्यान झालं, सर्व प्रदीर्घ चर्चा झाली. बाबासाहेब आणि पंजाबराव देशमुख चहा पाणी नाश्ता झाले आणि बाबासाहेब म्हणतात, अहो पंजाबराव दोन मिनिटं थांबा, मी दोन मिनिटात बेसिनवरून आलो. बाबासाहेब येता क्षणी पंजाबरावच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू होते. बाबासाहेब एवढा नररत्न की त्या माणसाला विशाल विस्तृत विपुल अथांग महासागराचं नॉलेज, ज्यात एकशे बावन्न देश डोक्यावर घेऊन बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ the knowledge म्हणतात, ते बाबासाहेब पंजाबरावांना नम्रतेने विचारतात की अहो बाबा पंजाबराव, मी काही बोललो, आपल्याला राग आला, माझं काही चुकलं, आपल्या डोळ्यामधला ढसाढसा पाणी वाहताना दिसलं. तेव्हा पंजाबरावांना काय आहे हे सर्व माझ्या ओबीसी बांधवांनी ऐकलं पाहिजे. त्याच्यात ओबीसी म्हणजे बरं झालं प्रीतम भाऊ, अदर बॅकवर्ड क्लासेस, इंदोरमध्ये म्हणते ओबीसी म्हणजे ओरिजिनल भिकार चोट. मी म्हणत नाही, इंदोरची गोष्ट आहे, मध्य प्रदेशवाल्याला तुम्ही शिव्या द्या, मला देऊ नका. तेव्हा पंजाबरावांनी काय उत्तर केलं ते आमच्या ओबीसी समाजाला समजलं पाहिजे. म्हणतात बाबासाहेब मला क्षमा असावी, कलम तीनशे बेचाळीस पाहिली ते माझ्या एस सी म्हणजे शेड्यूल्ड कास्ट अनुसूचित जातींसाठी दिली. कलम तीनशे एक्केचाळीस पाहिली ते एस टी अनुसूचित जमाती म्हणजे द्रौपदीताई मुर्मू आदिवासी समाज, जल जमीन जंगल वाचवणारे. एकदा जय जयकार करूया क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा, जय सेवा. ते झाली तीनशे एक्केचाळीस कलम. पण पंजाबराव म्हणतात बाबासाहेबांना, बाबासाहेब मी सांगण्यासाठी आलो होतो की तुम्ही एस टीला दिलं, एस टीला दिलं, माझ्या ओबीसी बांधवांसाठी काय? जसे बाबासाहेबांना प्रस्तावना लिहिलेली पंडित जवाहरलाल नेहरूची प्रस्तावना पाहिलं आणि संविधानाचे कलम चौदा ते एकवीस ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता न्याय, कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य, समाजकारण, राजकारण सर्वांची दिली. दुसऱ्या पेजवर बाबासाहेब पंजाबरावांनी पाहिलं की माझ्या ओबीसी बांधवांसाठी कलम तीनशे चाळीस पंचावन्न टक्के आरक्षण माझ्या भीमराव रामजी आंबेडकरांना, तमाम बहुजनांना आणि ओबीसींना दिलं. जोरदार टाळ्या. हे बाबासाहेब होते. मग आज आपल्याला खऱ्या अर्थानं बाबासाहेब समजून घेण्याची वेळ आहे. बाबासाहेब म्हणतात की मला एखाद्या डीजेच्या गाण्यावर नाचून डोक्यावरती घेतल्यापेक्षा माझ्या पुस्तकाचं वाचन करून तुम्ही कलेक्टर बना. शिवाजी महाराजांना तीनशे पासष्ट किल्ले बांधले, पण एकाही किल्ल्यावर स्वतःचं नाव दिलेलं नाही, हिरोजी इंदुलकरांचं नाव दिलं.
मग शिवराय काय म्हणतात की मी किल्ले बांधले, भीमराय म्हणतात तुम्ही जिल्हे बांधा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपापला पोरगा कलेक्टर पाहिजे, एस पी पाहिजे, नायब तहसीलदार पाहिजे. मग आज खऱ्या अर्थानं बाबासाहेब आम्हाला समजले का? मग बाबासाहेबांचं महात्मा फुलेंचं वैचारिक नातं होतं. बाबासाहेब जातीनं महार होते, महात्मा फुले जातीनं माळी होते. महात्मा फुलेंचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस ला झाला कटगुण सातारामध्ये. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद ला महापरिनिर्वाण झालं. अठराशे नव्वद झाल्यानंतर सहा महिन्यात क्रांतीचा सूर्य लोप पावला आणि प्रज्ञाचा सूर्य जागी झाला. ना जात, धर्म, पंथ, पक्ष. मग काय? जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांना विचारलं की डॉक्टर आंबेडकर, तुम्ही दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये देशाचं संविधान लिहिलं आणि सव्वीस नोव्हेंबरलाच का ठेका घेतला की तुम्ही सव्वीस नोव्हेंबरलाच द्या? काय बाबासाहेबांचं मार्मिक उत्तर असेल? बरं प्रीतम भाऊ, लोक विचारतात हा काही भाषणच देते काय? भाषणच देत नाही. युपीएससीचा सुपर क्लास वन अधिकारी होतो, होतो म्हणजे आहे, तो सोडला तो भाग वेगळा. नाही, लोकांचा प्रश्न असते इंगळे साहेब हा काय भाषणच देते काय म्हणते. मग पुढे सांगतो या भाषणानं काय केलं. तीन जानेवारी पासून तर तेवीस जानेवारी पर्यंत अठरा दिवस अठरा रात्र पाचशे एक तासाची अँकरिंग केली आणि वर्ल्ड रेकॉर्डमध्ये वैभव निमकर वयाच्या सव्वीसव्या वर्षी भारतात नाही जगात प्रथम आला. हे ताकद फुले शाहू आंबेडकरांनी दिली म्हणून आज आम्हाला सांगावं असं वाटतं. तेव्हा महात्मा ज्योतिराव फुले अठराशे नव्वदला झाल्यानंतर बाबासाहेब नाम नावाचं नररत्न अठराशे एक्क्याण्णवला झालं. मग खऱ्या अर्थानं मला सांगाय जातीचे नव्हते, धर्माचे नव्हते. मग बाबासाहेबांना विचारलं की सव्वीस नोव्हेंबरलाच का? माझा भीमराय खऱ्या अर्थानं गुरुबद्दल बोलतो की साहेब मला माहित नाही की महात्मा फुले कोण्या जातीचे होते, त्यांनी काय काय लिहिलं. मग ते कुळवाडी भूषण असेल, शेतकऱ्यांचा आचरण असेल, ब्राह्मणाचे कसाबाचे ससार वन टू थ्री किंवा चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला पॅरालिसिस अटॅक येऊन सुद्धा अर्धांगवायू गेल्यानंतरही उजवा पाय निकाम होऊन डाव्या पायाने लिहिलेला एक नंबरचा नररत्न, जोरदार टाळ्या, ते महात्मा ज्योतिराव फुले होते. मग बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी माझ्या गुरूंना पाहिलं नाही, पण माझं हे संविधान मी माझ्या महात्मा ज्योतिराव फुलेंना अर्पण करतो. जोरदार टाळ्या. म्हणूनच आज खऱ्या अर्थानं आमला विश्वेश्वरमध्ये जयंती उत्सव करतो. मग आम्हाला प्रश्न विचारतात की महात्मा फुलेंनी सर्व काम शिक्षणासाठी केला काय? ज्या माय माऊली ऐकतात म्हणून मी वारंवार सांगतो, मला आई नाही, तुमच्यात आई दिसते म्हणून सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला झाले. सतरा जूनला मासाहेब राजमाता सोडून गेले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला भिडे यांच्या बाद ज्ञानाची ज्ञानगंगा महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केली. अठराशे पन्नास मध्ये चिमणाबाई सोडून गेली. ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी तेली माळी मातंग महार लोहार चांभार अठरा पगड जाती बारा बलुतेदारांसाठी कोल्हापूर त्यांच्या नगरामध्ये खऱ्या अर्थानं हॉस्टेल दिली, त्यांची माय कुंताबाई सोडून गेली. माझ्या भीमाचा जन्म अठराशे एक्क्याण्णव ला झाला, अठराशे शहाण्णव ला भीमाई सोडून गेली. येता तरी सुखे जाता तरी सुखे या झोपडीचा माझा, ज्या माणिक बंडूजी ठाकूर नावाच्या व्यक्तीनं ग्रामगीता लिहिली, माता कुंताबाई सोडून गेली. अरे असा जगशील आणि किड्या मुंग्यासारखा मरशील, तुझ्या जीवनाला आणि जगण्याला काय फायदा? ते वैराग्य मूर्ती श्री संत गाडगे महाराज झाले, विद्यापीठाला नाव दिले. माता मैनाबाई सोडून गेली. ज्यांच्या ज्यांच्या जीवनातून आई गेली हे आज जगाचे परमोच्च बिंदू मानलेले. एकदा जोरदार टाळा ज्यांच्या ज्यांच्या आई खऱ्या अर्थानं देहवासनासाठी झाले. लोक म्हणतात की काय, शिवाजी महाराजांचे करंगळी पकडून महासाहेबांनी प्रश्न केला की बा शिवबा, आज पाच जून आहे, उद्या सहा जूनला तुम्ही रायरेश्वराची शपथ घेऊन छत्रपती होणार आहात. मग हे स्वराज्य नेमकं कोणासाठी आणि कशासाठी? तेव्हा बाळ शिवाजी म्हणतात की तीन गोष्टीसाठी मासाहेब. कोट्यासाठी की गोठ्यातली गाय, अंगणातील तुळस आणि घरातली माय. म्हणून मला असं म्हणायचं वाटतं की ज्याला हात नाही त्याला विचार एका हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचार एका पायाची किंमत. ज्याच्याकडे हजारो करोडो लाखो अब्जो गायी आहे पण गायीच्या दुधावरची साय नाही, वैभव निमकर सारख्या मुलांना माय नाही, असे असंख्य विद्यार्थ्याला विचार आहे का मायची किंमत काय असते, का मायची किंमत काय असते, का मायची किंमत काय असते. आज लोकांना समजणार नाही. हे स्वराज्य, शिक्षण, आरक्षण, संविधान केल्यानंतर बाबासाहेबांना फुलेंना किती त्रास झाला. मग महात्मा फुलेंना एवढंच कार्य केलं का? महात्मा फुलेंना लोकांना विचारलं जातं की ब्राह्मणाच्या विरोधात आहे. फुले शाहू आंबेडकर ब्राह्मणाच्या विरोधात कालही नव्हते आणि उद्याही नसणार. फुले शाहू आंबेडकर ब्राह्मणशाहीच्या विरोधात होते. मग तिथं दोन शाही आहे, जशी लोकशाही आणि राजेशाही. शिवाजी महाराजांच्या काळात राजेशाहीचा थाट होता, आता लोकशाहीचा आहे. बाबासाहेब म्हणतात संविधानामध्ये की जमाना बुलेटचा नाही, जमाना बॅलेटचा, राजा राणीच्या पेटीतून नव्हे तर मतदानाच्या पेटीतून उगवतो. मग तेव्हा भांडवलशाही म्हणजे पद, पैसा, प्रतिष्ठा देणारे. आणि त्याच्यामध्ये ब्राह्मणशाहीमध्ये तुम्ही असं करू नका, तुम्ही करू नका, क्षत्रियांनी फक्त आपापले कामं केले पाहिजे, वैश्यांनी आपापले कामं केले पाहिजे, शूद्रांनी खालचे कामं केले पाहिजे, हे भांडवलशाही होती. मग महात्मा ज्योतिराव फुलेंनी सोळाशे त्रेसष्ट मध्ये माझ्या माय माऊलींना जमा केला आणि सर्वात पहिले जगातलं बाल हत्या प्रतिबंधक गृह काढलं. मग प्रश्न विचारते की महात्मा ज्योतिबा फुले ब्राह्मणशाहीच्या विरोधात होते काय? शंभर टक्के होते, ब्राह्मणाच्या नाही. जर महात्मा ज्योतिबा फुले प्रीतमदादा ब्राह्मणाच्या विरोधात जर असेल तर पुढचा दाखला आहे, काशीबाई जोशी नावाच्या विधवा ब्राह्मण स्त्रीचा मुलगा महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले दत्तक घेते. दत्तकच घेत नाही तर पुढे डॉक्टर यशवंत ज्योतिराव गोविंद फुले त्यांना करतो. ही ताकद महात्मा फुले आहे. म्हणजे जगाच्या ब्राह्मणशाहीच्या सत्तेवर अधिराज्य गाजवणारा कोणता नररत्न असेल जोरदार काळात ते महात्मा ज्योतिराव फुले होते. त्यांचं शैक्षणिक कार्य एवढंच नाही, सोळाशे अठराशे अडुसष्ट मध्ये स्वतःच्या घरातला हौद मातंग, महार, लोहार, चांभार, अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांसाठी त्यांनी खुला केला. एवढ्यावरच थांबलेले नाही. अठराशे एकाहत्तर मध्ये यशवंताला डॉक्टर यशवंत केलं. एवढंच थांबलेलं नाही. अठराशे एकोणसत्तर ला माझा छत्रपती शिवराज शिवाजी महाराज आज आम्हाला दिसले. एवढंच थांबलेलं नाही. त्यांच्या उजव्या पाय निकामी झाल्यानंतरही खऱ्या अर्थाने सार्वजनिक सत्यधर्म चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर ला निघाला. म्हणून मला एवढंच म्हणावंसं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवला तलवारीचा घाव आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिकवला शिक्षणाचा प्रभाव आहे. यहाँ पे बैठे सभी भारत के नौजवानों, की छत्रपती शिवरायांनी शिकवला तलवारीचा घाव आहे, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिकवला शिक्षणाचा प्रभाव आहे, राजर्षी छत्रपती शाहू राजांनी शिकवला आखाड्यातील जिममधला डाव आहे, पण माझ्या भीमराव रामजी आंबेडकरांनी शिकवला भारतीय संविधानातील प्रेम समता बंधुभाव आहे, प्रेम समता बंधुभाव आहे, प्रेम समता बंधुभाव आहे.